नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते मेहकर तालुक्यातील भालेगाव येथे पैनगंगा नदीवर पुलाचं भूमिपूजन करण्यात आले. या ठिकाणी पूल व्हावा यासाठी शेतकऱ्यांची अनेक दिवसापासून मागणी होती. मात्र वेगवेगळ्या तांत्रिक अडचणी येत असल्यामुळे निधी आणण्यासाठी किंवा काम मंजूर करण्यासाठी अडचणी निर्माण होत होत्या. मात्र माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांनी शेतकऱ्यांची जिव्हाळ्याची असलेली मागणी लक्षात घेऊन वेळोवेळी त्यावेळेचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब यांच्याशी पाठपुरावा करून सदर पुलाचं काम मंजूर करून घेतलं. त्यामुळे या गावच्या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असेलही. आमचे मागणे गेल्या अनेक दिवसापासून होते. आज कामाला सुरुवात झाली असून यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असल्याचं माजी प्राचार्य तेजराव धोंडगे यांनी सांगितलं. यावेळी भालेगाव येथे सुसज्ज असे तयार करण्यात आलेले तलाठी कार्यालयाचं सुद्धा उद्घाटन यावेळी माजी आमदार संजय रायमुलकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सभापती माधवराव जाधव, शिवसेना तालुका प्रमुख सुरेश तात्या वाळूकर, माजी जिल्हा परिषद सदस्य दिलीप बापू देशमुख, माजी सभापती रमेश आबा धोंडगे, दत्ता गाडे, अंबादास निकम, तेजराव धोंडगे, माजी प्राचार्य तोताराम धोंडगे यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक गावकरी म्हणून किंवा एक शेतकरी म्हणून कधी न होणारं काम हे आज सुरू झालेलं आहे, काय सांगाल तुम्ही?
आजचा जो दिवस आहे हा खरोखर आमच्यासाठी दिवाळी आहे. म्हणजे या कामासाठी आम्ही आमदार साहेबांच्या पाठीमागं म्हणजे कामासाठी आणि त्यांच्या पाठीमागं पण खचून उभं व्हावं त्यांच्यासाठी. तर त्यांनी या कामासाठी हर एक प्रकारे प्रयत्न केले. पंधरा वर्षापासून माझा त्यांच्याशी या कामाशी नेहमी करता नेटा राहायचा की भाऊ आपल्या कामाचं काय झालं, भाऊ आपल्या कामाचं काय झालं, तर ते त्यांच्या प्रयत्नात असायचे. परंतु नदीवर हा जो भाग आहे हा जरा रुंद प्रवाह असल्याकारणाने इथं खर्च जास्त येत होता, त्यामुळं ते बस बसवणं कठीण होतं. तरी पण आमदार साहेबांनी ते कोणत्या स्कीममध्ये बसवलं, कसं बसवलं हे त्यांचं त्यांनाच माहीत. आणि त्यांनी आमच्या गावकऱ्यांच्या सगळ्या मागणीला प्रतिसाद देऊन आणि कसोशीने हे काम झालंच पाहिजे तर असे प्रयत्न करून या ठिकाणी ते पूल त्या ठिकाणी मंजूर करून दिला. तर हा पूल मंजूर दिल्या करून झाला तर हा केवळ म्हणजे नुसते शेतीसाठीच नाही, भालेगाववासियांची चाळीस टक्के शेती आहे तिकडं, तर हा आम्हाला नांद्रा जाण्यासाठी, नांद्र्यावरून चिखली बुलढाणा जाण्यासाठी एकदम सरळ मार्ग आहे. का आमचं आमचं या ठिकाणचं जिल्ह्याचं अंतर बावीस किलोमीटरनं कमी झालेलं आहे. आणि केव्हाही येताना आम्हाला ते आमच्या बाया काम मजूर काम करून येताना कमरेच्या पाण्यातून पुरात जीव घालून धोकात घालून येणं पडत होतं आणि बऱ्याच वेळेला शेतकऱ्याला मजूरसुद्धा सापडत नव्हतं.
हो, मजूर.
किंवा धरणाचं पाणी सोडलं तर ते मजूर अगोदरच घाबरत, आम्ही येत नाही. तर अशा अनंत अडचणी यायच्या. तर ह्या आजच्या या पुलानं त्या सगळ्या सॉल्व्ह झालेल्या आहेत. त्यामुळं खरोखर या ठिकाणी आम्ही आमदार साहेबांचे, आमदार रायमुलकर साहेबांचे या ठिकाणी खरोखर मनापासून धन्यवाद मानतो.
घ्या तुम्ही.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.